सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. तुम्हाला कुठलीच बाधा, भूत, पिशाच्च, नकारात्मकता तुमच्या सावलीला पण उभं राहणार नाही. फक्त हा एक खडा कायम जवळ ठेवा, स्वामींचं नाव घेऊन कायम जवळ ठेवा. सर्वजण कामासाठी बाहेर जातातच, घाबरून घरात तर बसता येणार नाही. कष्टाला पर्याय नसतो, आपल्याला घराबाहेर निघावंच लागतं. तरीही बाहेर जाताना आपल्या मनात थोडी तरी भीती असतेच आणि जास्त करून आईच्या मनात, पत्नीच्या मनात भीती असतेच. आपले लेकरं बाळं, मुलं बाहेर गेलेले आहेत शिक्षणासाठी, कामानिमित्त, त्यांचं रक्षण कोण करेल? मुलं काही वेळा परगावी शिकायला असतात, परदेशात शिकायला असतात, त्यावेळीसुद्धा आईच्या मनात खूप भीती असते, दडपण असतं, आपल्या लेकरांचं कोण रक्षण करेल? पत्नीला सुद्धा तशीच भीती असते, आपले पतिदेव बाहेर गेलेले आहे कामानिमित्त, त्यांचं रक्षण कोण करेल? कायम अशी मनात भीती असते. काही वेळा अमावस्या, पौर्णिमा, रस्त्यावर लोक काय नाही टाकत ते विचारा. नारळ काय, लिंबू मिरची काय, पावलो पावली काही ना काही फेकलेलं असतं, टाकलेलं असतं, हवं ते रस्त्यावर फेकलेलं असतं. चार रस्ते असले तर मग पाहणंच नाही. मी म्हणत नाही उतारे टोटके करू नका, उतारे टोटके करण्यासाठीच असतात, करावे, असे करा ज्यांचा दुसऱ्यांना त्रास होणार नाही. तर आपण जर आपल्याजवळ ही एक वस्तू अशी ठेवली तर कुठल्या बाधेचा, कुठल्या नकारात्मकतेचा आपल्याला त्रासच कधी होणार नाही. स्वामींचं नाव घेऊन ही वस्तू आपल्याला आपल्या जवळ ठेवायची आहे आणि ती पण तुम्ही गुरुवारच्या दिवशी ठेवली तर अतिशय प्रभावशाली ठरेल. कधीच तुमच्या केसाला सुद्धा कोणी धक्का लावू शकणार नाही. अगदी तुमचा कोणी शत्रू असेल तो सुद्धा तुमचं काही वाकडं करू शकणार नाही. तर आपण आपल्या जवळ ठेवायचा आहे तो म्हणजे हिंगाचा, बांधानी हिंगाचा खडा. तुम्हाला दिसतच असेल बांधानी हिंग, असा ब्राऊन कलरचा, चॉकलेटी कलरचा हिंगाचा खडा हा खूप प्रभावशाली असतो. तुम्ही कुठेही जा, कामाला जा, बाहेरगावी जा, परदेशात जा, कधीही तुम्ही बाहेर जाऊ शकता. अगदी रात्र झालेली असेल तरी काहीही भीतीचं कारण राहणार नाही तुम्हाला. फक्त हा एक खडा कायम तुमच्या जवळ ठेवा. महिलांनो, तुम्ही कामाला जात असाल, तुमचे लेकरं बाळं जात असतील, पतिदेव जात असतील, प्रत्येकाच्या पर्समध्ये एक एक खडा अवश्य ठेवून द्यायचा आहे आणि 1 किंवा 1.25 महिन्यानंतर तो खडा विसर्जनात टाकून द्या आणि नवीन खडा आपण आपल्याजवळ पुन्हा ठेवायचा आहे. 4 दिवस आले तुम्हाला की तो खडा विसर्जनात टाकून द्या, पुन्हा नवीन खडा ठेवा, पुन्हा दर महिन्याला हा आपण उपाय करायचा आहे. स्वामींचं नाव घेऊन गुरुवारी हा एक खडा तुमच्या पर्समध्ये ठेवायचा आहे.
कायम तुमचं रक्षण होईल. बाहेर गावी इतर कामासाठी तुम्ही जात असाल, फक्त हा एक हिंगाचा खडा बरोबर पर्समध्ये ठेवा आणि बघा कधीच तुम्हाला कुठलीच बाधा तुम्हाला बाधणार नाही. अगदी नव्या नवरीला अंगाला हळद लागली तर म्हणतात ना, हळदीच्या अंगाने बाई बाहेर जाऊ नये, नाहीतर बाहेरची बाधेची भीती असते. तुम्ही नवरीजवळ सुद्धा एक हिंगाचा खडा तिच्या पर्समध्ये ठेवायला द्या. फक्त ती पर्स कायम तिच्या बरोबर असायला हवी. 1.25 महिन्यानंतर तो खडा विसर्जन करा. नवरदेवाजवळ सुद्धा एक खडा हिंगाचा द्या. नवरदेवाला सुद्धा हळदीच्या अंगाने बाहेर जायला भीती असते. ते मानत नसतील, नवी पिढी असते, मानत नाही, पण आईने, मोठ्या व्यक्तीने तो हिंगाचा खडा त्यांच्याजवळ द्या. आपल्या इकडं आपल्या गावाला एखादा खिळा वगैरे एखादी लोखंडाची वस्तूसुद्धा देतात, जेणेकरून कुठली बाधा भूत पिशाच्च त्या नवरदेव नवरीला हळदीच्या अंगाने बाधा होऊ नये म्हणून. पण तुम्ही एक हिंगाचा खडा जरी जवळ ठेवला त्यांच्या, कसलीच भीती नावाला सुद्धा उरणार नाही. स्वामींचं नाव घ्या आणि हिंगाचा खडा जवळ ठेवून द्या. घरातली माणसं कामाला जात असतील त्यांच्याजवळ सुद्धा हिंगाचा खडा द्या. त्यांच्या बॅगमध्ये मुलं जात असतील, मुलांच्या सुद्धा बॅगमध्ये ठेवून द्या. माणसांच्या बॅगमध्ये अजून एक गोष्ट म्हणजे छोटंसं पुस्तक हनुमान चालीसेचं अगदी 2-1 रुपयाला मिळून जाईल बाहेर, तुम्हाला नक्की ठेवून द्या. तुमच्या पर्समध्ये, मुलांच्या पर्समध्ये एक एक हिंगाचा खडा ठेवायला विसरू नका. कमवत्या माणसाला कसलीच भीती राहणार नाही तुमच्या घरातल्या. छोटासा उपाय आहे पण खूप पॉवरफुल, प्रभावी आहे. स्वामींचं नाव घेऊन येत्या गुरुवारीच हा उपाय करून टाका. बघा काय रिझल्ट येतो, मला नक्की कळवा मग. धन्यवाद.